नमस्कार. राज्यातील सर्वात मोठी बातमी,महाराष्ट्रात राजकारण शिंदे विरुद्ध फडणवीस. राज्यभरातील सत्ताधारी महायुतीमधील अंतर्गत तणाव पुन्हा एकदा उघड झाला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील सरकारने विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुरू केलेल्या अनेक योजनांवर बंदी आणण्याचा खळबळजनक दावा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार आणि नेते अंबादास दानवे यांनी केला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नावाने नमो शीर्षकाखाली सुरू असलेल्या तब्बल 10 महत्त्वाकांक्षी योजना बंद केल्याने राजकीय वर्तुळात मोठी चर्चा सुरू झाली आहे. दानवे यांनी या निर्णयावर थेट दैवत बदलण्याच्या अटीवरून चिन्ह आणि नाव मिळवल्याची बोचरी टीका करत शिंदे गटाला लक्ष्य केलं आहे. अंबादास दानवे यांनी दिलेल्या माहितीनुसार राज्य सरकारने 14 सप्टेंबर 2023 रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसनिमित्त तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घोषित केलेल्या नमो नावाने सुरू होणाऱ्या 10 योजना बंद केल्या आहेत. या योजनांमध्ये खालील प्रमुख योजनांचा समावेश आहे, ज्या शिंदे यांनी मोदी ब्रँड वापरून राज्यात मोठा प्रभाव निर्माण करण्याचा प्रयत्न केला होता. नमो महिला सशक्तीकरण योजना, नमो कामगार कल्याण योजना, नमो शेततळे अभियान, नमो गरीब व मागासवर्गीय सन्मान योजना, नमो ग्राम संजीवनी योजना, नमो आदिवासी स्मार्ट शाळा योजना, नमो दिव्यांग शक्ती योजना, नमो क्रीडा मैदान व उद्यापन योजना, नमो शहर सौंदर्यीकरण योजना, नमो तीर्थस्थळ व गडकिल्ले योजना. या 10 योजना एकाच वेळी नमो नावाच्या एवढ्या मोठ्या योजनांना स्थगिती दिल्याने शिंदे गट भाजपच्या नेतृत्वाखालील सरकारमध्ये केवळ नावापुरता की काय असा प्रश्न उपस्थित होत आहे. या योजना बंद करण्याच्या निर्णयामुळे अंबादास दानवे यांनी एकनाथ शिंदे यांच्यावर अत्यंत कठोर शब्दात टीकास्त्र सोडलं आहे. दानवे यांच्या मते शिंदे गटाला महाशक्तीने अर्थात भाजपने बहुधा दैवत आणि देवघर बदलण्याच्या अटीवर चिन्ह आणि नाव दिले आहे. माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जाहीर केलेल्या काही योजना यापूर्वीच बंद करण्यात आल्या आहेत, ज्यात आनंदाचा शिधा यासह इतर योजनांचा समावेश आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनामुळे सरकारच्या तिजोरीवर आलेल्या आर्थिक भारामुळे या योजना बंद केल्याची चर्चा राजकीय वर्तुळात चांगलीच रंगत आहे. मात्र नमो योजना बंद करण्याच्या निर्णयामागे केवळ आर्थिक कारण आहे की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील सरकारने शिंदे मॉडेलला राज्यात वर्चस्व मिळू नये यासाठी राजकीय धोरण म्हणून हे निर्णय घेतले, अशी शंका उपस्थित होत आहे. हा निर्णय महायुतीमधील देवेंद्र फडणवीस विरुद्ध एकनाथ शिंदे या राजकीय वर्चस्वाच्या लढायाचा भाग असल्याचे मानले जात आहे. सामान्यतः कणभर लाभाची अपेक्षा असलेल्या योजना बंद करून फडणवीस सरकारने आपल्याच सहकार्याच्या निर्णयावर फुल्या मारल्या आहेत. यावर कटप्रमुख असलेले शिंदे मात्र गप्प राहून महाशक्तीच्या लाडक्या बुलेट ट्रेनची री ओढताना दिसतील, अशी टीका दानवे यांनी यावेळेस केली. एकंदरीत परिस्थितीवर भाष्य करताना दानवे यांनी उपविरोधकपणे म्हटले आहे की शिंदेच्या काळातील योजना बंद, शिंदेंनी दिलेले पक्षाचे ऑफिस बंद, देवाभाऊचे सरकार मात्र चालू. हे चालू सरकार निवडणुकीच्या तोंडावर या सगळ्या योजनांचा भक्कमपणा जनतेपुढे निश्चित मांडेल, असा इशाराही यावेळेस त्यांनी दिला. पुन्हा भेटूया अशाच नवीन न्यूजबरोबर. जय हिंद, जय महाराष्ट्र.